नमस्कार सगळ्यांना, मी आपला Bhushhan Sushamaa Ravindra Patil. आज आम्ही मित्र मित्र चाललोय बाहेर फिरायला, पण ते कुठे चाललोय ना ते कोणालाच माहीत नाहीये, कारण आम्ही हरवेळी ना प्लॅन करतो पण हरवेळी तो आमचा प्लॅन फ्लॉप होतो. म्हणून आज ठरवलंय की तयारी करायची, गाडी घ्यायची आणि कुठेतरी बाहेर निघायचं. मग बघू आम्ही कुठे पोहोचतोय, कुठे फिरतोय, रात्रीपर्यंत फिरायचंय आम्हाला. तर बघू आम्ही कुठे कुठे जातोय, तुम्हाला सगळं दाखवतो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चलो आता आम्ही निघालो घरातून. तुम्ही संकेत हाय बोल.
हाय, नमस्कार.
<laughs> आता एक थोडा टायमात जितेश पण येईल, तर त्याला तुम्हाला दाखवतो हळूहळू पुढे पुढे. ओके, निघालो बघा तुम्ही. आता एक जितेश एक पाच ते दहा मिनिटामध्ये आम्हाला भेटेल. मग आम्ही तिघं प्लॅन करू आम्हाला जायचं कुठे आहे, कारण की आम्ही अजून ठरवलंच नाहीये जायचं कुठे. तर चला एक पाच दहा मिनिटामध्ये आम्ही प्लॅन करू जायचं कुठे.
हे कोणाला घेऊन आले अजून एक आहे.
हा बघा आमचा मित्र जितेश, काय माहिती हे कोणाला घेऊन आलाय,
बाबा बाबा, ए बाबा, हे कोणाला घेऊन आलाय?
तू कोणाला घेऊन आला?
काकाला.
अरे काकाला काय तुझं फॉर्मल कपडे काय यार?
हा
हा
ते ना आपल्याबरोबर येतात.
मग नाही
हा कोण आहे
ते उसाचा रस आहे का काय ह्यो?
नाही बाबा, सिकंजी आहे, उसाचा रस पिते
काय असते या सिकंजी?
म्हणजे?
ते घ्यायचं काय?
मी काय सांगतो तुला, बघू दाखवू.
पण तुमचा साडेदहाचा टायमिंग हे असते का एक वाजता?
अरे आम्ही आयुष्यात कधी लवकर नाही पोचलो कधी.
सिकंजी आणले, बघू आता कोणची सिकंजी आहे.
काय आहे मी शिकंजा म्हणजे?
अरे ते ज्यूस असते, सब्जी असते त्याच्यामध्ये, थंडगार.
चल घे मग पोट आता पिऊ, आता थांबलो तर आता पटकन घे आता.
हा, आणि मी काय बोलतो, जावाचा काय,
चला कुठं तरी,
कुठे
आम्ही ना आज बिना प्लॅन करता बघ रेडी होऊन आलोय. तू सांग फक्त जावाचा तयार जाऊ, रात्री एवढा रे घरी. आता
बोल?
कुठे जायचं? मुंबई.
मुंबईला अरे मुंबई काय छोटी आहे का?
मुंबई.
हा, Gateway of India.
Gateway of इंडियाला पुढं
आता ते मला काय माहिती.
बघ
चला मग पहिला गेटवे ऑफ इंडियाला पोहोचू. हे पण हे खोल
तर बघूया आमच्या दादानी बघा काय आणलंय, सिकंजी आणलंय.
ते गॉगल बिगल गॉगल बिगल ते द्या गॉगल.
हे बघू रे दादा, सिकंजी काय असते? सब्जा बिब्जा आहे का त्याच्यात?
हा आहे,
बाबा
आलं थंडा थंडा आहे.
भांडवल घेतले मग
हे थांब माझी.
चार घेतलं, मला वाटलं अजूनही कोण असेल,
चार काय, आपण तिघ, तिघांच्या वरती कोण नाही,
नाही नाही आम्ही तिघच, तिघाच्या वरती तर कोण नाही बस.
पण अजून एक ग्लास आणला मी.
बस तीन ग्लास.
ए पकड ये, नाही तर ते आखे गाडी नेवल.
तर बघू शकता भूषण दादा सिकंजी भाजतोय आम्हाला.
हा अरे मी हे नावच पहिल्यांदा ऐकलं आयुष्यात, शिकंजी.
मी पण आता बघू, तो तो मला वेगळाच वाट. ए माझ्या सब्जा नाही, सब्जावाला दे इकडे जरासा. इथून
यो सांगते चार आणले पातीवला आपल्याला.
चार ग्लास आणले ना तो बोलला.
हे घे.
ओके नाही ए भूषण दादा, ए एक असा वाकडा तिकडे कर ना, याच्याशी त्याच्या त्याच्याशी
धरा धरा.
नाही नाही यो घे ना तू पी.
ए
सब्जा पियत असतो.
अरे बाहेर लागतोय.
भारी लागतो, छान लागतोय.
हा आता आम्ही निघालो. जितेशने आमच्यासाठी शिकंजी आणलेली, ते आम्ही मी ना संकेतने कधी पिलीच नव्हती आजपर्यंत. तू पिलेली का संकेत?
नाही, पहिल्यांदा बिल.
पण भारी वाटली. Thank you हा जितेश. आता तू चल, आता आज सगळा खर्च तूच करणार आहे. थांब ना तू. <laughs> जिथे पगार झाला का नाही आपला, खरा खरा सांग.
नाही रे बाबा, एक तारखेला होते वीस ला होल.
हा मग तुला पन्नास हजार पन्नास हजार पगार आहे ना?
मग आता एक तारखेच्या एक तारखेला आलेला पगार असेल ना थोडा तरी.
मग
काय ना, झिरो आहे ते तीस रुपये मी त्याला द्यायचा कुठल्या अकाउंट.
जाऊ द्या जाऊ द्या, मित्राची इज्जत नको काढावी. आमच्या सर्वांचं डिसिजन झालं की आम्ही चाललोय आता मुंबईला, म्हणजे गेटवे ऑफ इंडियाला. तर बघू आम्ही आता किती वेळात पोहोचतो. आज तर ट्रॅफिक पण नाहीये, आज वोटिंग होती, आम्ही वोटिंग करून निघालोय. तुम्ही बघू शकता. हे वोटिंग केली का तुम्ही सगळ्यांनी? हा, मतदान हा आपला अधिकार आहे, तो आपण बजावला पाहिजे.
सकाळी सात वाजता गेले
<laughs> मग तुला सात वाजता आम्ही सांगितलं का बरं जा तू, का बरं सात वाजता.
तुमच्या पाय. तुम्ही साडे दहा वाजता निघायचा आणि तुम्ही एक वाजता येतात.
तसाच असते भाई, स्टाईल आहे ती. तरी तू नशीब रेडी झाला. मग
रेडी तर आम्ही अगोदरपासून होतो.
चला तुम्हाला दाखवतो आता हळूहळू सगळ्या रस्त्याने आम्ही. आता आम्ही चढलो फ्री वेला. फ्री वे मोस्ट ऑफ सगळ्यांना माहीतच असेल. तर बघा आता आम्ही चढलो फ्री वे. रस्ते पण खतरनाक आहे ना इथे,
हम्म आपण
भारी ना टनल लागतात आपल्याला एक एक. हा बघा अटल सेतू, अटल बिहारी वाजपेयी, शिवडी न्हावाशेवा. इथून आपण ना याला पण जाऊ शकतो वाटते, अलिबाग.
अलिबाग लिहिली ना, उरण, गोवा.
अलिबाग हा लिहिलेला का? अलिबाग, उरण, पनवेल सगळे इथून जाऊ शकतो.
हा.
व्ह्यू छान वाटते.
पण तो बघ तिकडे बघ काय भारी रस्ता. मी एकदा गेलेलो, वन साइड रस्ता आहे, पाणी नाही आलं डायरेक्ट, एवढा भारी रस्ता आहे.
आणि या बी बघ ना, एक एक दोन तीन पण आहे एकावर एक ब्रिज.
हा बघ लिहिलेला आहे वरती ऐंशी किलोमीटर, ऐंशीच्या स्पीडला चला,
ऐंशी आणि आम्ही आहोत चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तरला. मग जेवणाचं काय होऊ शकते का आपली सोय पाणी काय?
होय आता बघू अजून.
तू गाडी थांबवशील तर.
हा ना यार
थांबा आता, म्हणून मी हळू घेतली बघा. हॉटेल बघ सांग फक्त.
त्या हॉटेल बंद आहे, त्या आलू घेते.
अरे पण
मंडळी, काय होतो माहिती आहे का, हॉटेल हा भेटतात असतात म्हणजे रस्त्यामध्ये आहेत, पण हा काय गाडी फास्ट मारतो, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. आणि पुढे गेला का बोलतो मागे नाही यायचा. नाही तर कोणता रूल आहे दादाचा आम्हालाच नाही माहिती.
हॉटेल इंटरनॅशनल,
बाबा इथे आहे पण इंटरनॅशनल तो बंद आहे, नाही तर इथेच जाणार होतो आम्ही.
इंटरनॅशनल
ना, आम्ही माणसाच इंटरनॅशनल ना.
हा ना, हा आम्ही माणसाच इंटरनॅशनल, पण हॉटेलच बंद आहे.
काय समजे ना बाबा आम्हाला.
हे इथे होता बघ, या हॉटेलमध्ये मी जेवलो होतो, या हॉटेलमध्ये.
कोणता? हा आहे आहे चालू आहे.
हा कन्फर्म. हो हो चल चल हा बाबा, या हॉटेलला मी जेवलो होतो.
चला,
आणि इथे आयुष्यपत हे बघ, इथे पार्किंग करायला लागते.
गाडी कुठे पार्क करायची काय आहे का? चला, तर आम्हाला हॉटेल भेटलेलं आहे ना दादा, कन्फर्म हॉटेल भेटलं आम्हाला.
ते आम्ही कुठला तरी याला आलेलो. हो हो कन्फर्म कन्फर्म. त्यांना चिकन पण जाम भारी दिलेलं आहे त्याने त्या दिवशी.
हे बी इथे नाहीये.
नाही पार्किंगच नाही आहे.
बापरे, इथे आहे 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 आहे
आहे का, आहे का? ओके,
पार्किंग भेटलेली आहे. आता गाडी पार्क करतोय दादा. छान अशी बघा, मुंबई मुंबईला आलेलो आहे आम्ही. झापूक झुपूक अशी गाडी पार्किंग झालेली आहे आमची.
तुम्ही बघू शकता आम्ही गाडी पार्किंग केली आहे. हे ना ह्या साईडला सगळे आपले हायकोर्ट माहितीये का, हे सगळे इथे हायकोर्ट आहे सगळं इथे.
हा माहिती आहे, ते ह्या साईडला आहे.
हा या साईडला आपण आतमध्ये गेलो ना, जे कोर्ट बोलतो ते कोर्ट इथेच आहे सगळं. बघा आमचं जेवण आलं, आमचं जेवण. आता फटाफट जेवण करून घेतो आणि मग निघू आम्ही. आता आम्ही निघालो जेवण करून. आता जायचं कुठे?
बघूया पुढे आता.
गेट ऑफ इंडिया आता Taj hotel.
आपण ताज हॉटेलला गेलो तर आता जेवण केलं ना आपण,
हा,
गेट ऑफ इंडियाला तर जायचं आहे.
मग तिकडे हा
जर आमच्या मनात आला तर आम्ही काही करू शकतो.
आपण पण चल गेटो. हा चला चला बघू चला. मग हा चला ताज हॉटेलला पण गेलो.
मरीन आता.
हा चला काय खाऊ आपला काय.
काय गम काय
<laughs> चालेल चालेल.
आहे ना तसं पण आपला माणूस सॅलरी तर झालं बोलतोय ना.
हा ना शेठ हाय बसलेला. हा चालेल चालेल चला. हा हा चालेल चालेल. <laughs> चला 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 फटाफट एकदम निघालो आम्ही. हो ना, सगळे लोक मस्त. फॉरेनर आहे
अरे बाबा, या
हे
सगळे, फॉरेनर आहेत.
काय आहे काय या
हे तर मी आहे बघितलेला पिक्चर न्यूज मध्ये.
काय आहे काय बघा जरा काय आहे.
काय हा ते मोस्ट ऑफ इथे ना असं शूट हे सगळं सगळं होत असेल इथेच होते वाटते ना मोस्ट ऑफ.
हा, मला वाटलं लय लांब आहे.
हा
आता आम्ही पोहोचलो Gateway of India, Taj hotel.
याला
आज गर्दी पण नाहीये रे, जाऊ आपण.
हा, इथं
आता पॉवर आली याला.
आता आम्ही पोहोचलो ताज हॉटेलला.
अजून जेवलो नाही तरी पण बघा एनर्जी बघा आमची आहे का नाही.
ए आपण जायचं कुठं आता?
पहिला ना आपण जेवढं फिरू चल तिकडे, नंतर मग जेवायला डायरेक्ट आतमध्ये बसू.
हा
आता बघू काहीतरी.
बघू. ए आपण ते होडीत फिरायला.
त्या
आता आम्ही पोहोचलो.
चलो भाई, फोटो फोटो
संकेत
आम्ही तर असे व्हिडिओ काढतो.
संकेत ते फेरीमध्ये जायचं का?
बोल चल बघून ते येऊ काय.
चल ना बघू कसं काय त्यांचं काय हिशोब आहे. मी आजपर्यंत बसलो नाही कधी. चल बघू चल चला.
बघ,
बघू दे.
मग आपण गोरे होतो, गोरे नाही दिसणार.
मला पण घे. बसून घे, आम्ही व्हिडिओ लायलाच पाहिजे.
अरे यो पाणी बघ. आम्ही आलो मस्त फेरीमध्ये, मस्त आम्हाला फिरायला घेऊन चाललेत. ए हाय, मोबाईल बघ कसा घट्ट पकडलाय.
हे बघ बघ बघ, ए, ए, ये भाग ना तू.
हाय, बघा आम्ही सगळे कसे फोटो व्हिडिओ काढतोय. समुद्र किती छान वाटतोय ना एकदम. आलो आम्ही परत आता मस्त फेरीमध्ये फिरून. अर्धा तास फिरवतात ते लोक, नव्वद रुपये काहीतरी घेतात. बघा तुम्ही, छान आहे पण मस्त एक एक्सपिरियन्स, एक वेगळा मजा आली आम्हाला. चला आम्ही उतरलो, एक वेगळी मज्जा आली आम्हाला, एक वेगळी मज्जा आली ना रे. <laughs>
संख्येने जास्त फोटो काढले ना आता.
हा ना, आम्ही खूप खूप जास्त फोटो काढले, तुम्ही बघा नंतर. आता आम्ही चाललोय Taj hotel. खूप वेळा आपण विचार करतो की जाऊ जाऊ खूप महाग असेल, आज ना बघूनच येऊ की Taj hotel किती महाग आहे ते. बघू आपल्याला एंट्री एंट्री बघूया यांची कशी आहे. कधी आम्ही गेलो नाही तर बघू.
हम्म हम्म
आता आम्ही चाललोय आतमध्ये, व्हिडिओ अलाउड नाहीये तर बघू कसं काय.
तरी पण गपचूप गपचूप
आम्ही तरी ढापून ढापून व्हिडिओ काढतोय.
रिक्स वरती.
तुम्ही बघू शकता हे ताजमहल हॉटेल मधली जशी आपण एंट्री मारतो ना तिथे आहे हे. पूर्ण एकदम शांत शांत आहे, कुठला व्यक्ती काही बोलतच नाही जास्त.
संकेत जास्त बोलू पण नाही शकत इथे. इथे ना व्हिडिओ कुठेच अलाउड नाहीये, तरी पण आम्ही चोरून चोरून व्हिडिओ काढतोय. खूप ठिकाणी आम्हाला टोकलं पण की सर व्हिडिओ नको काढा, तरी आम्ही एकदम छोट्या छोट्या क्लिप काढल्या इथे.
पोस्ट देणार नाही.
आम्ही आता आतमध्ये रेस्टॉरंटमध्ये आलोय. आजपर्यंत Taj hotel आहे ना बाहेरून बघितलं होतं, आज तुम्ही बघू शकता आम्ही आतमध्ये आहोत आणि सगळं बाहेर आहे. आमच्या मित्रांचा बघा फोटोशूट चालू आहे. चला तर आम्ही आता निघालो घरी जायला. जायचं? चला आम्ही आता चाललो घरी, निघालो आता. आता आम्ही निघालो Taj hotel मधून.
काय ना
खूप मजा आली, एक वेगळीच आली का भावांनो तुम्हाला मजा?
मजा आली.
खूप मजा आली ना आपल्याला. एक नेक्स्ट टाइम येऊ आपण काहीतरी, आज आज त्यावेळी वेगळं काहीतरी ट्राय करू.
नेक्स्ट पक्का पक्का नक्की.
पण पहिले ना आम्हाला असं भीती वाटत होती कसं जायचं काय कसं काय, पण आतमध्ये गेल्यानंतर ना एक कॉन्फिडन्स आला आणि एक मजा आली खूप
पण एक हा आणि मजा आली खूप. आणि नॉर्मल व्यक्ती येऊ शकतो, असं काही हे नाही की हा खूप पैसा असं असं काहीच नाहीये.
की अं, खूप पैसे आहेत तरच येऊ शकतो आपण, काही नाही.
हा
मग आतमध्ये मस्त फिरण्यासाठी असे शॉप आहेत, खूप काही आहे, खूप मजा आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा कधीतरी.
नक्कीच नक्कीच ट्राय करा.
आता आम्ही नवीन ठिकाणी चाललो. आता आम्ही आलो मरीन ड्राईव्हला, Taj hotel मधून निघालो. अरे डबल डेकर दाखव.
ए हमारा डबल डेकर देखो, काय आरोग्य दूध हमारा डबल डेकर, काहीतरी वेगळाच शब्द निघला ह्यो.
हा ना.
जमलं तर एडिट कर, नाही तर राहू दे.
ए मरीन ड्राईव्ह थांबायचं कसं काय?
थांबूया चल, आता आलोय इथे लाव ना, बघू पहिला विचार.
गाडी अलाउड आहे ना?
नाही नाही हो गाडी अलाउड आहे, पण जरा पुढे अलाउड हे करायचं.
हा, मग तिथं अलाउड असेल तिथं लाव, रिस्क नको.
मग हे बघ यांनी काढली बघ भूषण, हे बघ, हा काढतोय बा, दाब जरा इकडे दाब, ह्यो काढतोय, आपण इथे दाबू याच्यामध्ये.
काय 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 ओके चालेल. आता आम्ही आलो मरीन ड्राईव्हला. हे आमची ब्युटी.
आई इकडे शाळा मारले.
हम्म बोल ना. आता आपण ना कधीतरी या ट्रायडंट मध्ये जाऊ, काय बोलतो? आता आम्ही निघतोय मरीन ड्राईव्ह वरून. मजा आली का भावांनो?
फुल, एकदम फुल मजा.
आज आम्ही फुल दिवस खूप मजा केली आहे. प्लॅन करून नव्हतो आलो ना, म्हणून आज आम्ही खूप छान फिरलोय.
हा, कधी पण प्लॅन करून यायचंच नाही.
<laughs> हा, प्लॅन करून आलो ना का प्लॅन फ्लॉप जातो. तर चला आता आम्ही निघतोय मरीन ड्राईव्ह वरून. तर आता बघू पुढे कुठे जातोय की घरी जातोय आम्ही. तर चला दाखवतो तुम्हाला हळूहळू पुढे. चला चला तर निघालो आम्ही मरीन ड्राईव्ह वरून. आता आम्ही निघतोय. टाकलं तर आम्ही घरचं लोकेशन आहे, पण आम्हाला मध्ये काही दिसलं काही तर आम्ही कुठे पण फिरू शकतो.
हॅलो
तर चला,
हॅलो, हा
हा बघा कोस्टल रोड किती छान आहे बघा. आज आम्ही सगळं एक्सप्लोर करतोय ना संकेत,
मग काय, खरोखर छान आहे.
खूप मजा घेतोय आम्ही.
साठचं स्पीड आहे आपलं नाव.
आपण पण आहे ना बासष्टच्या स्पीडला, त्यांनी साठ सांगला तर आपण बासष्ट लावू. अरे आता जाईल ना पन्नास.
हा ना,
भारी ना. मी आलो इथे, माझी तिसरी चौथी वेळ आहे आतमधून.
छान आहे. माझी पहिली आहे.
नाही, मी सकाळी आलो होतो, पण हे कसं आता लाईट आणि सगळ्या गोष्टी येत ना या इथे.
दिवसा बी लाईट असेल नाही, अंधार असेल. उजेड तर
दिवसा पण असतो पण जरा कमी असेल एका टायमाला, म्हणजे कमी होता, एवढा नव्हता. हा डायरेक्ट बघ ना लाईट कसा आहे. अरे साठची स्पीड चांगली, तुम्ही परत शेट बरं आमची गाडी सत्तर वर जाते ना लगेच.
हा ना, तुम्ही असा रस्ता एक तर एवढा छान बनवला आहे आणि तुम्ही साठ स्पीड काय आहे का नाही?
हा रस्ता एवढा भारी बनवलाय, <laughs>
<laughs>
काय प्रॉब्लेम रोड आहे ना रे.
मस्त मस्त बनवलाय.
कोस्टल रोड दाखव किती
तुम्ही बघू शकता किती छान रस्ता आहे, मस्त
व्ह्यू पण छान वाटतो ना इथं रात्रीचं एकदम.
व्ह्यू का भारी आहे ना.
हा,
हा नाईट व्ह्यू
जबरदस्त. हा
मस्त रोड आहे एकदम.
काही बँडस्टँडची
हा,
आता आम्ही आलो सी लिंकला. आम्ही आज काहीच सोडत नाहीये वाटते, सगळं एक्सप्लोर करतोय. तुम्ही बघू शकता
बांद्रा वरली सी
बांद्रा वरली सी लिंक.
ऐका ना आता दादा.
ही बघा आपल्या पुढे गाडी कुठली आहे, पोर्शे. भारी गाडी आहे ही एकदम मस्त. आज आम्ही खूप फिरलो, आता आम्ही चाललोय घरी. का अजून फिरायचंय भाई लोक?
नाही ना, बस झालं आता.
बस झाला का?
कोणती जागा नाही, सर्व ठिकाण फिरलो ना आपण.
हा, आम्ही एक पण ठिकाण सोडलं नाही. सगळ्यात पहिले आपण सकाळी निघालो, सीएनजी भरली, त्यानंतर आम्ही जेवलो, भूक लागली म्हणून.
दिव्याला पिकअप घेतला
आणि मग नंतर आम्ही गेलो गेटवे ऑफ इंडियाला. कुठे गेलो आपण? त्या हा त्या होडीमध्ये, फेरीमध्ये फेरीमध्ये फिरायला.
फेरी फेरी बोट मध्ये. हा, अर्धा तास मस्त पैकी.
तिथे अर्धा पाऊण तास फिरवलं. त्यानंतर बाहेर आलो आणि आम्ही गेलो ताज हॉटेलमध्ये. मग ताज हॉटेलमध्ये मस्त फिरलो, खाल्ला पिल्ला आम्ही मस्त. तिथून बाहेर निघाल्यावर आम्ही आलो मरीन नाही मरीन ड्राईव्हला आलो. मग मरीन ड्राईव्ह वरून कोस्टल रोड, मग कोस्टल रोड सी लिंक, सगळं फिरत फिरत आता आम्ही चाललोय घरी. एक पण ठिकाण नाही सोडलंय आम्ही.
मस्त. आता चाललोय घरी. आता आम्हाला किती अर्धा पाऊण तास दाखवतोय ना भाई?
हो, पाऊण तास दाखवतोय.
पाऊण तास दाखवतोय ना? तर चला आता आम्ही एक पोहोचू अर्धा पाऊण तासामध्ये घरी. चल जित्या, बाय बाय.
चला Bye bye.
तुला मजा आली का आज फिरून?
खूप मजा आली आज फिरून, सर्व काही फिरलो आज.
आज अविस्मरणीय दिवस होता ना आपला.
हा, चला बाय बाय.
चला बाय बाय.
चला
सावकाश जा, साव
चल पोचला पोचल्यावर फोन कर.
Okay, bye bye.
चल Bye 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 bye.
चावी घेतली का गाडीची?
हा
गाडीची चाबी.
गाडीची चावी.
चल बाय बाय.
हा चल बाय बाय. चला एक बाय.
बाय. चला जा. आणि पुढच्या वेळेला येताना ना ते कंपनीचा फॉर्मल कपडे घालून ये, बरोबर ना?
हो हो
हो.
चला
ए सावकाश जा आणि मेसेज ड्रॉप कर.
चला, एका मित्राला सोडला आम्ही. आता आम्ही पण एक दहा मिनिटामध्ये घरी पोहोचू. चला पोचलो आम्ही घरी. आपली भारीवाली गाडी कुठे आहे? हा आहे का आपली गाडी? <laughs> चला आलो आम्ही घरी. आता पोचलो घरी. आज खूप मजा केली, तुम्ही बघितलंच असेल. आमच्यासाठी ना म्हणजे एक अविस्मरणीय दिवस होता आज. अं, तुम्हाला सकाळीच सांगितलं मी की म्हणजे आम्ही विचार नव्हता केला की आम्ही कुठे फिरायला जायचंय आणि प्लॅन नव्हता केला, म्हणून आज एकदम छान फिरू शकलो. तर तुम्हालाही कधी कुठे फिरायचं असेल ना तर प्लॅन करू नका, निघा फक्त आणि मग आपण कुठेही फिरायला जा. ते बरोबर बोलतात नाही का की जे आपण अं, मनात पण नसते ठेवलेलं ते पण होते. तर चला, व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघितलीच आहे तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.